थॉर. तर हाय गाईज, आता वाजले तर संध्याकाळचे 4-5 वाजले असतील, कारण टाईम नाही बघितला. आणि इकडं थॉर, थॉर दिसतोय की नाही? थॉर, अरू, थॉर आणि मी वॉकसाठी आलो आहे. आणि तो असा सनसेट वगैरे खूप छान झाला आहे आणि मी तुम्हाला ते दाखवणार आहे. तर इकडे थॉर आहे. तर आता थॉरचे फ्रेंड्स आणि हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. म्हणजे आजचा ब्लॉग हा खास करून याच्यासाठीच असणार आहे. तर चला आपण पाहूया. आणि हे पहा, असं मस्त छान असा सनसेट झालेला आहे. आणि हे तुम्हाला आता छान दिसणार नाही, <laughs> कारण आता जास्त मी काही जवळ जात नाही त्या साईडला. आता आपण थॉराला दगड फेकूया आणि थॉर बघत आता मी हा दगड फेकतीये, तर आता थॉर पण हाच दगड आणणार. थॉर ह्याला बघून घे, ओके. तर आता आपण टाकूया ना, तू आणायचा थॉर, जा. थॉर आण, थॉर दगड दे, दगड दे, दगड दे, दगड दे, थॉर दगड दे. अरे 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 अरे, थॉरला पकडा, थॉरला पकडा. थॉर इकडे ये, इकडे येतो ना. दगड कुठे आहे आपला? दगड टाक खाली. आता हा काही दगड सोडणार नाही मला माझी. हे बघा थॉर, थांब, वेट करतो ना थॉर. आपण बघूया तो दगड आणलास का तू कुत्र्या. तर ह्याला लाड आणि आम्ही कुत्र्या म्हणतो. तर आपण आता तिकडच्या साईडला जाऊया. आणि थॉरचा फ्रेंड आला, लांब लांबच जातोय हा. तर आता थॉर आणि थॉरचे काही अजून फ्रेंड्स आहेत, आता आम्ही तिकडे जातो. फर्स्ट आम्ही ह्या साईडला जातो. थॉर चल. आणि मग सेकंड टाइमला आम्ही त्या साईडला जाणार आणि मग आम्ही डायरेक्ट आता घरी जाणार त्याच्यानंतर. हे बघा, तुम्हाला हे दाखवते. हां, पाहिलं? हा चल. खूप रिस्की टास्क आहे, इथून अशी उडी मारावी लागते.
थॉर मारू शकतो पण मी मारू शकत नाही उडी. आणि इकडे आता आम्ही चाललो आणि थॉरचे फ्रेंड्स बाकीचे काय नाही आले, कारण आता ते ऊन लागतं म्हणून ते फिरायला जातात तलावाच्या इकडे. ह्या साईडला त्या साईडला म्हणजे बाग आहे आणि ते त्या साईडलाच असतात आणि मामा हे दोघंच जातात. थॉर चल, ते बघ थॉरू इकडे जायचं का इकडे चल. असं इकडे सगळं असं ग्रीनच आहे, म्हणजे झाड. आता मला इथं चढायचंय. ओफो, थॉर कुठे गेला? ते थॉर पण तिकडून बघतोय. अयो थॉर या कसा बघतोय बघा. हेल्प वगैरे काही करत नाही, बाकी फक्त फक्त स्वतःच हे करतो. आणि बघा तिथं बघतोय आता मला. मी चालले थॉर, बाय. चालले ना मी. आता आला मागे, उड्याच मारत येतो. चल चल, आपल्याला इकडे जायचं ना. तर अशा आम्ही बागेत चाललोय आता. तर चल चल पुढे चल. आता मी काही एकटीच आहे, याच्यामुळे मी जास्त वेळ काही थांबणार नाही. आणि चल चल, हे बघा बटरफ्लाय. तुम्हाला काही दिसणार नाही कारण मी खूप कॅमेरा हलवते शूट करताना. अँड असं वेगवेगळे इथे झाडं वगैरे पण आहेत, इकडे जाऊ शकत नाही. थॉर चल. डायलॉगसाठी मला सबस्क्राईब करा. हे बघा आता आम्ही चाललो थेट घरी. माझ्या आधी तर तोच पोचतो कुठं पण, कारण मी इतकी स्लो चालते बापरे. कारण मला व्लॉग पण शूट करायचा आणि त्याच्यासोबत इतकं फास्टमध्ये चालायचं देखील. आणि इकडून पहिलं आम्ही बागेत जायचो, बट आता काही आमचा तिकडून जाण्याचा रस्ता चेंज झाला. आणि तिकडून निघाला थॉरचा फ्रेंड, तुम्हाला दिसतंय का? तर थॉर पण वेट करते की आता आपण माझ्या अवताराला तुम्ही इग्नोर करा. जर तुम्हाला माझा ब्लॉग आजचा आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी ब्लॉग शूट करू की नको हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्हाला जर आवडला असेल तर कमेंटमध्ये छान टाका आणि नसेल आवडलं तरी छान टाका, कारण मला चांगलं वाटावं म्हणून. आणि इकडं आता आम्ही थॉर आणि मी चाललोय. थॉरू इकडे बघ एकदा. आता मी थॉर आणि मी चाललोय आता डायरेक्टली घरी. आणि बाय बाय.